साळेगाव ग्रामपंचायतवर महीलांचा हंडा मोर्चा. जालना तालुक्यातील साळेगाव घारे गट ग्रामपंचायत अंतर्गत असलेल्या हडप सावरगाव येथे पाणी पुरवठा सुरळीत होत नसल्यामुळे गावातील महिलांनी साळेगाव येथे ग्रामपंचायत सरपंचाच्या घरासमोर हंडा मोर्चा काढला. हडप सावरगाव येथे गेल्या एक वर्षापासून पाणी पुरवठा सुरळीत होत नसून गावकऱ्यांचा पाणी प्रश्न ऐरणीवर आला आहे. पिण्याचे पाणी हडप सावरगाव येथे येत नसून ग्रामस्थांना पिण्यासाठी पाणी मिळत नाही. गावात हापसा आहे, परंतु त्यावर काही लोकांनी मोटार बसवून स्वतःला पाणी घेत आहेत. मग आमच्या पाण्याची सोय काय, असा सवाल महिलांनी सरपंचाला केला. यावेळी राधा मधुकर लकडे, राधाबाई रमेश लकडे, नंदाबाई लकडे, मथुरा लकडे, सुभद्राबाई लकडे, गोदावरी लकडे, वालम्माबाई लकडे, गंगूबाई मस्के, द्वारकाबाई लकडे, शारदा हरी लकडे, गोदावरी दिनकर लकडे, कौशल्या लकडे, कालिंदा लकडे, कविता लकडे, सौमित्रा लकडे, संध्या डिखुळे, आशामती लकडे, मीरा डिखुळे, सुभद्रा डिखुळे, रुक्मिणी लकडे, वंदना कांबळे, लता मस्के, रोहिणी लकडे, रेवता लकडे, सुरेखा डिखुळे, सीता डिखुळे, आशामती मस्के, शशिकला, रंजना मस्के आदी महिला उपस्थित होत्या. दैनिक attachexpress जिल्हा प्रतिनिधी बबनराव वाघ. आपले मनोगत व्यक्त करताना गावातील महिला. काय समस्या आहे तुमची, सांगा आता.
आमची पाण्याची समस्या आहे ना.
मोठ्याने.
आमची पाण्याची समस्या आहे.
बोला बोला.
पाण्याची समस्या अशी आहे की आमच्या गावात सरकारी विहीर आहे, पाईपलाईन नाही, पण आम्हाला पाणी सोडित नाहीत. ते बदलत आहे, ते सरपंच बदलतोय. या सरपंचाला सांगलं पाणी सोडा, ते म्हणते सोडतो सोडतो. 12 महिने झाले, हे काय सरपंच पाणी सोडणार. आणि आमच्या गावात पाणी सोडणारा जो माणूस आहे तर ते काय पाणी चपराशी सोडित नाही. म्हणतोय की त्या येरला पाणी नाही, तर पाणी नाही तर तुम्ही येऊन पहा पाणी आहे का नाही. कारण की आमचे हे घाण पाण्याचं सांभाळ करता करता आमचे लेकरं बिमार पडलेले आहेत. आम्हाला पाणी 2-3 किलोमीटरवरून प्यायचं पाणी आणावं लागतं, कधी रामनगरहून आणावं लागतं प्यायचं पाणी. पाणी नाही आम्हाला. गरीब लोक आहेत, म्हातारे माणसं येतात. एक तर ते असताना इतकी परेशानी पाण्याची की आमची आम्हालाच माहिती आहे, कामधंदे आम्हाला करता येत त्या पाण्यामुळं, की लांबून पाणी आणावं लागत आहे. प्यायचं पाणी आमच्या गावात नाही, सगळे लेकरं माणसं आजारी पडायला लागले. एनी टाईम आमचं गाव आजारीच असतंय, कारण की पाण्यामुळं. आणि जे सरकारी बोर आहे तर गावात म्हणजे त्याच्यावर बोरिंग येतं, त्याच्यावर हे टाकले, बोर टाकले तर आपण आपले मिश हे टाकून मोटर टाकून पाणी घ्यायचे कोणी कोणी. आणि गरीब लोकांची आमच्या ऐपत नाही बोर घ्यायची. कोणी आमच्या गावात बरेच बोर घेतले, प्रत्यक्ष येऊन पहा विचारा बोर किती येतं. पण गरीब लोक ज्याची ऐपत नाही त्यांना काय करायचं मग? आम्हाला पाणी पाहिजे, नाही तर आम्ही असेच मोर्चे आमचे काढत राहू. सरपंचाच्या घरून आम्ही अजून परत जालन्यापर्यंत मोर्चे नेणार आहेत. आम्हाला आता 7 दिवसात पाण्याचे काहीतरी नियोजन झालंच पाहिजे, म्हणजे झालंच पाहिजे आम्हाला. अशी आमची समस्या आहे. पाणी सोडणार आमच्या आपलं हे होय हा.
नाव घ्या.
विष्णू लकडे पाणी सोडणार आहे. उपसरपंचाचा मुलगा पाणी सोडणार आहे, पण ते काय 12 महिने झाले आम्हाला पाणी येत नाही.